तुम्ही मला म्हटले टाइम संपला पहिली गोष्ट दुसरी गोष्ट पुन्हा जर बाबाला ऍडमिशन दिलं जर माझी प्रोसेस आहे जयंत पाटील सोनेच एलचे जयंत पाटील माहिती काय काल काय बघितलं नाही काल का चुके सीईटी सेल डॉक्युमेंट व्हेरीफाय केलेले ते ऑनलाइन व्हेरीफाय झालेले आहेत त्याला मॅन्युअली व्हेरीफाय करावं लागतं आणि व्हेरीफाय केल्यानंतर जर त्याच्यामध्ये ऑब्जेक्शन आलं तर यांचं ऍडमिशन कॅन्सल होतं आणि कॉलेज सीआय सेलनी डोळे बंद केले होते मला चार चार वेळा वेळेला सीआयटी तोपर्यंत सीआय सेल झोपलेली होती आणि यांचं कॉलेजचे डोळे उघड यांनी मला चार वेळा मारायला ना हे सगळे ऍडमिशन सीईटी सेलच्या नियमांनुसार होतात याच्यामध्ये कॉलेजचा कुठलाही कसलाही रोल नाही आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल आणि सीईटी सेल कडून चूक झाली सीईटी सेल निकाल यांना मेसेज केले की ऑथरायझेशन कॉलेज कडे कॉलेज मध्ये सीईटी सेलकडे आहे सीईटी सेल मध्ये कॉलेज किरड्यावरती पडला फक्त त्यांच्या चुत्या पानामुळं यांना स्वतःला काही कळत नाहीये यांचं म्हणणं आहे की सीईटी सेलतात सीईटी सेल, सेल म्हणजे कॉलेज कडतात यांचा काळाबाजार करेला काय चाललंय कर तीन तीन लाख रुपयाला

我好，谢谢、oh,。Oh,

काल मला इकडचं इकडचं तिकडं फिरवताय हा माणूस थांब तुझा चर्चा चालू आहे चालू होती आम्ही आमचा प्रॉब्लेम घेऊन येतोय तुम्ही आमचं टोकरून चालू लागले ते एक वर्षी मला सांगितलं सीएटी कडून मेल पाहिजे मी आणला इथे यायला सांगा मी तुम्हाला इथं बांधलेलं नाही कोणावरती बोलायला त्यांनी मला सांगितलं लिहून दे मी दिलं सीएटी सेलचा मेल मी आणून दिला मला म्हटलं आम्ही विचार करतो विचार करायला टाइम दिला सात वाजता मी जेव्हा पाच मिनिटांनी आले मला म्हटलं आम्ही विचार करतोय हा माणूस मला म्हटला नाही होणार इथं सगळे ऍडमिशन फुल झाले मला म्हटलं तुझ्या ओळखी आहे तर तू तुझ्या ओळखीनुसार करून लिहून द्यायला दी कॉलेज कोरा कागळ नाही फक्त तुम्ही शांत लेटर एडव्हर मॅडम तुमची इज्ञत करते म्हणून काल मी तुमच्यासाठी शांत होते तुम्ही स्वतः बघितलंय ना दादा तुला ज्या दिवशी अंगावरती जाईल ना मग रक्त निभलेला असतील याला अंगावरती जाणं म्हणतात माझ्या मध्ये मा मा पडू नको मी कोणाला ना घाबरत नाही सत्यासाठी चळवळ चाली लोक आत्महत्या करतात तुझं ऍडमिशन झालंय तुम्हाला बोलू नको त्यांनी जे जे सांगितलं मी आणून दिलंय त्याला सांग लेखी चांगले मी माझा वर्ष वाया घालवणार नाही जर जर परत तुला अंगावर कोणते शब्द नाही असणार माणसाला फोन करतात तुझा नंबर इथं लागलाय एक तासात येशील तर तुझं ऍडमिशन होईल नाही तर दुसऱ्याला दिलं जाईल आणि चालली मला लेखी हवं कॉलेज चा नोट पाडव तर तुम्ही जे जे बोललो सी टी सेल करून मी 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 आणून दिला तुम तुम्ही मला दिलं माझ्या डॉक्युमेंट मध्ये जी काही मला दाखवा कोणता कोणता मुद्दा चुकीचा तिथं लिहून द्या मी तुम चालली जाईल मी माझं वर्ष वाया घालवतीये हे सर मला म्हंटले प्रिन्सिपल मॅम मला म्हटल्या तुझं लो ओळखेत मग तुझ्या ओळखीनुसार इथं ऍडमिशन कर हे त्यांचे शब्द आहेत मला माझी ओळख मी दिव्या शिंदे आंबेडकर एकमेव नेतृत्व ही मी माझी सांगितली ना तर मुख्यमंत्री इथे येतोय मी माझी ओळख सांगायला ना ऍडमिशन घ्यायला आले होते त्यांनी मला दिवसभर टाळलं ते मला म्हटले सीएटी सेलनी जर आक्षेप घेतला उद्या जाऊन सीएटी सैलनी जर आक्षेप घेतला कॉलेजला दंड पडल तू लिहून दे मी लिहून दे त्यांनी बोलले सीएटी सेल कडून जर आम्हाला मेल आला की आम्हाला काही प्रॉब्लेम नाही तुला ऍडमिशन देऊ मेल आलाय सीएटी सेलचा त्यांना तो सुद्धा दिला हा माणूस मला बोलला पाच मिनिट मेल बघतोय चर्चा करतोय मला बाहेर पाठवलं मी बाहेर गेले अर्ध्या तासानंतर मी आले की मला का नाही बोलवलं तो माणूस मला म्हटला जा घरी ऍडमिशन फुल झाले जिथं माझी ऍडमिशनची प्रोसेस चालू आहे ऍडमिशन कुणाला दिलं मला का नाही सांगितलं तुम्ही मला स्पष्ट सांगायचं होतं माझा नंबरला नंबर लागला होता मी चार तास जावल करून तिथं आले माझ्या सावित्रीबाई फुले पुणे युनिव्हर्सिटी कडून जे मला मार्क्सशीट भेटले त्याच्यावरती बाराशे पैकी सातशे छप्पन मार्क्स भेट मला भेटले हेच मी तिथं नमूद केलं ज्यांनी मला आधी सांगायला पाहिजे होत सेकंड इयर थर्ड इयर चे जे तुझ्या एकाच कागदपत्रावरती आले त्याचं डिवायडेशन करून टाक तिथे जे मार्क्स टोटल होते ते मी तिथं टाकले सी स्वतः सांगते की हा कॉलेजचा निर्णय जर त्यांना डॉक्युमेंट वरती काही आक्षेप घ्यायचा ते घेऊ शकतात डॉक्युमेंट वरती आक्षेप घ्या जर त्याच्यामध्ये काही चुकीचं असेल पण तुम्ही एखाद्या विद्यार्थ्याला म्हणू शकत नाही तू तुझ्या ओळखीवरती तू तुझं करून आम्ही थांबू एक एक वर्ष वाया जाण म्हणजे फाशी घेण्यासारख्या विद्यार्थ्यांना एखाद्या पाकिस्तानातून आलेला माणसाला तुम्ही आधार कार्ड वरती भारताच सोडता आणि एखाद्या लॉकडाऊन फोडाला तुम्ही वंशावळ पासून दादा कोण होता पंतदा कोण सगळं तुम्ही करताय बरोबर की नाही तुम्ही काय म्हटले सीएटी कडून मला मिळाला ना मी आणलं गव्हर्नमेंटला इथे उभा करतो मी आता तुमचा जो ऍडमिशन संदर्भात जो काही प्रॉब्लेम आहे किंवा जो काही इशू आहे ते आपण प्रिन्सिपल मॅडमशी किंवा आपण स्टाफशी डिस्कस करू मला तुम्ही लेखी द्या सीएटी सेल ची चूक आहे असं तुम्ही मला लेखी द्या ते मला काय म्हटलंय की सीएटी सेल कुणाचे पण डॉक्युमेंट व्हेरीफाय करतं असंय उद्या मृत्यू पत्राचा दाखला मी जर लोकिशनच्या वेळेस सांगला तर सीएटीसी व्हेरीफाय करणार म्हणजे उद्या जर मी मृत्यूचा दाखल जर सेल आक्षेप घ्यायचा होता आधीच घ्यायचा होता आधीच चालू आहे पण तुम्ही म्हणताय म्हणून आता बोलते मी काही प्रॉब्लेम नाही त्या मॅडमला विचारा त्या काल त्या साक्षी आहेत काल मी किती पेशंटली सगळं हँडल केलंय शिक्षण मंत्र्यांच्या कॉलपासून सगळं झालंय सर त्या मॅडम मला काल बोलल्या तुझ्या ओळखी येत ना हे जे मला आज भाषेवरून बोलतात ना सर हे जे आज मला भाषेवरून बोलतात ना नाही ना ऐका ना, ना, ना मी काल स्टुडंटच्या हेसी आले होते आले होते की नाही मॅम तुम्ही साक्षी आहे आले होते की नाही मी वाईट शब्द वापरला नाही आज मी ती मुलगी म्हणून आले जी स्वतःच्या हक्कांसाठी लढतीये कोरडा झालाय सर नगर ते पुणे पुणे ते चंद्रपूर मला जायचंय झालं ह्याच्यामुळे कॅन्सल केलं आता ते पण देत नाहीत सगळे फुल झाले yeah. मी काल स्टुडंट म्हणूनच आले होते आय वॉज व्हेरी मॅन फुल आय वॉज व्हेरी काइंड वी आर हायली एज्युकेटेड पीपल सर वी आर नॉट टॉकिंग शेट पण कसं असतं जर तुम्ही आमचा अंतच बघताय सर मला सांगा सीएटी सेल कुणाला फोन करतं कुणाला फोन करेल त्यांनी माझ्यासाठी केला शिक्षण मंत्र्यांचे फोन आले का ते माझे माझे लोक आहेत म्हणून ते अर्ध रात्रीला सुद्धा माझ्यासाठी येतील आणि मॅडम काय म्हणतात तुझ्याला ओळखी आहेत ना सर ओळखीवरती मी इथे यायची असते आता इथे नसते मी कॅबिनेट मध्ये बसले असते एवढी मोठी माझी हे संघटना कुठं पण गुगलला नाव टाका दिव्या सुनील शिंदे सरकार म्हणून राष्ट्रपतींसोबत माझे व्हिडिओज आहेत तुम्ही बघा ओळख जर दाखवायची असती मी कालच दाखवली असते की मी कोण आहे कोण नाही